समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
संपूर्ण महाराष्ट्रातील माता भगिनी, शेतकरी आणि सामान्य माणूस यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत. राज्यातील जनतेच्या युती शासनावर पूर्ण विश्वास आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये सातारा जिल्ह्याचे कणखर नेतृत्व आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा महायुतीचे सरकार येणार असल्याचं ठाम मत कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांनी व्यक्त केलंय. ते दरुज तालुका खटाव येथील खंडोबा मंदिर सभा मंडप आणि जीर्णोद्धार भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते. यावेळी बाजार समितीचे माजी सभापती अण्णासाहेब वलेकर, कॅप्टन आनंदराव लावंड, माजी सरपंच तानाजीराव पाटोळे, सुरेश लावंड, अंकुशराव पवार, मनोहर लावंड, अभियंता कुणाल गोसावी, हनुमंत करांडे, ग्रामपंचायत सदस्य रमेश पाटोळे, नवनाथ लावंड, दत्ता लावंड, विठ्ठल आवळे, गोपाल खराडे, गोरख लावंड आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पुढे बोलताना नामदार शिंदे म्हणाले की दरुज दरजाई भागाला कायमस्वरूपी पाणी मिळावे म्हणून आम्ही प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेत या भागाचा समावेश करून 2100 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून घेत आहोत. आम्ही या भागाचा दुष्काळ हटवण्याचं काम करतोय आणि रात्रंदिवस जनतेची कामं करतोय, तर काही लोकांच्या पोटात दुखतंय. आम्हाला सरकार चांगलं चालवायचंय, या भागाला सुजलाम सुफलाम बनवायचंय. जनतेने युती सरकारवर विश्वास ठेवून युती सरकारच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचं आवाहनही त्यांनी केलंय. खंडोबा मंदिर सभा मंडपाचा भूमिपूजन कार्यक्रम ज्येष्ठ कार्यकर्ते भगवान पाटोळे, विश्वनाथ पाटोळे, मारुती पाटोळे, महादेव पाटोळे, हरिदास चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आला. प्रास्ताविकामध्ये प्राध्यापक किरण इनामदार सरांनी नामदार महेश शिंदे यांच्या सहकार्यानं पूर्ण झालेल्या गावातील विकास कामांची संपूर्ण माहिती दिली. यावेळी खंडोबा मंदिर सभा मंडपासाठी 20 लाख रुपये, दरुज ते पवारवाडी रस्ता 4.5 कोटी रुपये, दरुज ते दिवडी रस्ता 1.25 कोटी रुपये आणि पवारवाडी सभा मंडप 15 लाख रुपये प्रस्तावित केल्याबद्दल नामदार महेश शिंदे यांचा खंडोबा देवस्थान आणि ग्रामस्थांच्या वतीने विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रोहित लावंड यांनी केले तर आभार धीरज लावंड यांनी मानले. कार्यक्रमास माजी चेअरमन किसन लावंड, दादासो खराडे, धनाजी खराडे, करण पाटोळे, अनिकेत पाटोळे, विशाल कुलकर्णी, अभिजित लावंड, गणेश लावंड, प्रकाश पवार, शिवाजी पवार, भीमराव पवार, अरुण आवळे, सुरेश आवळे, अरविंद आवळे, अमोल मदने, सोमनाथ पाटोळे, सचिन पाटोळे, अमोल पाटोळे, संजय पाटोळे, पप्पू बरकडे, पंकज वाघ, अक्षय पाटेकर, सोनू गायकवाड, नामदेव माळी, सचिन माळी, शिवाजी यादव, नाना शिंदे, विठ्ठल शिंदे, अनिल शिंदे आदींसह आजी माजी पदाधिकारी, मान्यवर, ग्रामस्थ उपस्थित होते.
काही लोकांना पोटात दुखतंय, त्यांचं दुखू द्या, आम्हाला सरकार चांगलं चालवायचं. आता नवीन म्हणतात आमचं सरकार येईल आणि मी पालकमंत्री होईल. तात्या, हे काय डोकं चालवतात ह्यांचं ह्यांनाच कळत नाही.
अरे संपूर्ण महाराष्ट्राच्या माता भगिनींचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत, शेतकऱ्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत, सामान्य माणसाचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत. आणि या सरकारला नेतृत्व देणारे कोण आहेत? या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे हे सातारा जिल्ह्यातलं कणखर नेतृत्व आहे. आणि 100% मी तुम्हाला सांगतो, या महाराष्ट्रावरती महायुतीचंच सरकार येणार, हा मी तुम्हाला शब्द या ठिकाणी देतो. रात्रंदिवस काम केलंय आम्ही, सामान्य माणसासाठी झिजण्याचं काम केलेलं आहे आणि एक सामान्य माणसासाठी उभं राहिलेले सरकार आहे. या नेर तलावामध्ये पाणी पडण्याच्या बाबतीत ज्या ज्या वेळेला मी वरच्या सगळ्या भागात फिरायचो त्या त्या वेळेला माझ्यावरती आमचे विरोधक टीका करायचे आणि म्हणायचे नेर तलावात पाणीच पडणार नाही. आजही त्यांचे व्हिडिओ आपल्याकडे आहेत. ज्या लोकांना आपल्या भागाला पाणी मिळू द्यायचं नव्हतं असे लोक रोज आमच्यावरती टीका करायचे, पण आम्हाला विश्वास आमच्यावरती होता, आमच्या नेतृत्वावरती होता. मी अभिमानानं सांगतो, आज संपूर्ण आपली योजना प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेमध्ये समाविष्ट झाली आणि या योजनेच्या माध्यमातून केंद्रातून 2100 कोटी रुपयाचा निधी येत्या 15 दिवसाच्या आत आपल्या खात्यामध्ये येणार, हा मी शब्द तुम्हाला या ठिकाणी देतो. एकदा हे पैसे आपल्या खात्यात आले, तुम्ही पाहिलं आपण नेरच्या तलावात जाऊन नारळ फोडले, चेंबरपर्यंत रायझरमेनची गेली. त्या ठिकाणी आता तिथल्या विहिरीची काम, इंधन विहिरीची कामं पूर्ण झाले, पंप बसलेत, इलेक्ट्रिफिकेशन फक्त राहिले. पुढच्या टप्प्यामध्ये या खोऱ्यात पाणी येत आहे, पण दुसरी एक्सप्रेस लाईन आपली डायरेक्ट इथं तलावात येणार आहे. त्यामुळं आपल्या आयुष्यातला दुष्काळ ज्याने नष्ट केला, ज्याने आपल्या आयुष्यातलं दारिद्र्य नष्ट करण्याचा प्रयत्न केला, त्या प्रत्येकाला आपण आज त्या सरकारला ताकद द्यायची गरज आहे. आपण सगळ्यांनी इतके वर्ष या ठिकाणी मला साथ दिली. ज्यावेळेला काहीच नव्हतं, साधा जिल्हा परिषद सदस्याला उभं राहिलो होतो, सगळं गाव एक केलं, सगळे एकत्र आला आणि प्रामाणिकपणे काम करून मला नेतृत्व करण्याची संधी दिली. मी जे घडलो ते दरुज गावमधलं घडलो, तुम्ही सगळीकडे सांगत असतो, लक्षात घ्या. दरुजनं जर मला त्या काळात ताकद दिली नसती तर जिल्हा परिषद पण अंकुशराव मी जिंकू शकत नव्हतो.
ही सत्य गोष्ट आहे, ही खोटी गोष्ट नाही. हे गाव अरविंद कसं खराब होऊन देईल, हे गाव सुद्धा चांगलं झालं पाहिजे आणि या जिल्ह्यातलं सगळ्यात सुंदर गाव म्हणून दरुज गाव नावारूपाला आलं पाहिजे. यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करायचे आहे. आपण सगळे आज काम करतोय, समाजामध्ये सुसंस्कृतपणा आणण्यासाठी काम करतोय, समाज चांगला घडवण्यासाठी काम करतोय. पुढची पिढी चांगली झाली पाहिजे, सुसंस्कृत झाली पाहिजे आणि पुढच्या पिढीला रोजगार हा या मतदारसंघातच मिळाला पाहिजे, हे आमचं स्वप्न आहे आणि त्यासाठी आम्ही काम करतोय. आपण सगळ्यांनी साथ द्यावी अशी आपण सर्वांना विनंती करतो आणि अजूनही आपले कुठले प्रश्न असतील ते आपण आम्हाला सांगावेत. सदैव तुमचा मुलगा म्हणून, भाऊ म्हणून या ठिकाणी कार्यरत राहील अशी आपण सर्वांना ग्वाही देतो. आपले असेच आशीर्वाद कायम पाठीशी उभे करा अशी विनंती करतो आणि थांबतो. रामकृष्ण.
त्यांच्या मार्फत टाळ्या वाजवून पहिल्यांदा स्वागत करण्यात येतं. त्याचप्रमाणे या ठिकाणी या कार्यक्रमासाठी दरुज गावातून आलेल्या सर्व लोकांचं मी पहिल्यांदा इथं स्वागत करतो. आज ती वाट बघत होतो तो खऱ्या अर्थानं आनंदाचा दिवस आज दरुजकरांच्या, ग्रामस्थांच्या, सर्वांच्या भाग्याचा आहे. या खंडोबाच्या मंदिरासाठी आज जीर्णोद्धाराच्या कामासाठी श्रीफळ वाढवून साहेबांनी शुभारंभ केलेला आहे. खऱ्या अर्थानं या गावामध्ये या 5 वर्षात साहेबांच्या माध्यमातून झालेल्या कामांची जर पाहणी केली तर गेले 35 वर्षे या गावाचा झालेला कायापालट फक्त 5 वर्षात साहेबांनी केलेला आहे. मग तो चिंचमाळ्याचा पूल असो, पाळक वस्तीचा रस्ता असो, लक्ष्मी मंदिरामध्ये वाचनालय असो आणि गावच्या अंतर्गत रस्त्याची कामं असो, दरुज पवारवाडी रस्त्याचा शुभारंभ थोड्याच वेळात होत आहे. अशा प्रकारच्या विविध विकास कामांना ज्या माणसांनी खरा न्याय दिला त्यांचं दरुज ग्रामस्थांच्या वतीनं मी मनापासून आभार मानतो. खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी साहेबांना पुन्हा एकदा प्रामाणिकपणे विश्वास देऊन सांगतो, साहेब, या दरुज गावामधून येणाऱ्या विधानसभेच्या मतदानात तुम्हाला 90% पाठिंबा या दरुजचा असेल ही मी ग्वाही देतो.
आज तुम्ही जी कामं विकासाची गंगा या दरुजमध्ये उभी केलेली आहे ती गेले 35 वर्षात कुणीही गटाराच्या कामाशिवाय काही केलेलं नाही. खऱ्या अर्थाने तुम्ही याला न्याय दिलेला आहे, त्याबद्दल पुन्हा एकदा दरुज ग्रामस्थांच्या वतीनं आभार आणि माझं थोडंसं मनोगत संपवतो.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, दरुज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.